आमच्या सोसायटीमध्ये जे मंदिर आहे इस्कॉन मंदिर, बघा किती गर्दी असते तिथे. प्रशांतजी पण गेले दर्शनाला. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आहे सोमवार. मी विचार केला होता की सकाळी सकाळी आंघोळ आंघोळ करून आज मस्त देवारा सेट करून देऊ, परंतु हे जे स्लायडिंगचे ग्लास आहे ना ते क्लीन करायचे. ते क्लीन केले म्हणजे मला कर्टन लावता येईल. त्यांच्यावर बरीपैकी डस्ट आहे, कारण की फर्निचरचं काम झालं आहे त्याच्यामुळे. तर मग परत आंघोळ झाल्यावर मी डस्टिंगची कामं करत नाही. अजून बरेच कामं प्रोसेसमध्ये आहे, जसं की I hope की गॅसचं कनेक्शन आज होऊन जाईल. कनेक्शन आहे, काहीतरी वॉल, त्याचा वॉल बदलायचा आहे. प्लस किचनच्या सिंकमध्ये एकदम पाणी ओतलं तर ते बाहेर येतं, तर प्लंबिंगचंही थोडंफार काम आहे. त्यानंतर आज प्रतीकचं जे सामान आहे, तो अंधेरीला राहत होता, तर मोठं cupboard, double bed, dressing table ते पण सगळं ह्या घरामध्ये ॲड ऑन होणार आहे. तर पोर्टरने ते मागवतोय, त्याला काहीतरी तीन साडेतीन हजारमध्ये ते सामान येऊन जाईल त्याचं. इथलं बऱ्यापैकी सेट झालं आहे, म्हणजे त्या सामानाला जागा आम्ही केलेली आहे. आणि बाकी किचन वगैरे सगळा सेट आहे. एकदा गॅस चालू झाला की स्वयंपाकही होईल. आजही प्रशांतजी रोजप्रमाणे चहा, बन मस्का, टोस्ट बाहेरून घेऊन आले. त्यांच्या लक्षात नव्हतं की माझा उपवास आहे. मम्मी नाही खाल्लं. मी त्यांना म्हटलं अहो माझा उपवास आहे, मी नुसता चहा पिली आणि बन मस्का टोस्ट चहाबरोबर त्या दोघांनी खाल्ले. आत्ता ते दोघं बाहेर गेले कारण की कपडे वाळण्याची सोय करायची आहे. त्या जसे हैदराबादच्या घरात होते तसं त्यांना म्हटलं बघा काहीतरी बेडरूमच्या, मास्टर बेडरूमच्या बाल्कनीच्या बाहेर, बाल्कनी नाहीच आहे, रूमच्या बाहेर आहे थोडीशी जागा, जिथे बाकीच्या लोकांनी कपडे वाळू घालण्याची व्यवस्था केली आहे, तर तिथे आम्ही पण करणार आहोत. आणि बाकी मग घर पूर्ण सेट झाल्यावर तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आत्ता मी सोमवार आहे आणि हे लोक येईपर्यंत व्हिडिओ एडिटचं काम करून घेते आणि मग कामाला लागते.
मार्किंग
इथे आमचे इंजिनियर साहेब टी व्हीसाठी मार्किंग करताय. टी व्ही आमचा ह्या वॉलला लागणार आहे. यांची मान बघून घ्या, उन्हामध्ये फिरून फिरून किती काळी झाली.
काय
बरं तरी ए सी कारमध्ये फिरता म्हणून बरं आहे. गूळ, शेंगदाणे, राजगिऱ्याचे लाडू आणि ताक, बनाना. पाणी विकतचंच येत आहे. उपवास असल्यामुळे हे आहे माझं फराळ. गॅस चालू नाही अजून.
तेच करतोय मी, तू पोझिशन बघतोय इकडून ये. ठीक आहे ना, हॉरिझॉन्टल.
हम्म, बघू. हां बरोबर आहे. छान छान. आता आमचा फोटो लावून घेतो. आजचं आमचा मिशन आहे विंडो क्लीन करणं.
काय सांगायचं, घरातलं काम कामगार बनवून टाकलंय मला.
आता आज आमचं आम्ही ठरवलं की आज फायनल, किरकोळ कारकोळ राहील उद्यासाठी, पण आज आम्ही प्रतीक आणि मी आज फायनल फिनिश करणार आहोत. तर माझा बेटा माझा बेटा प्रतीक, आमचंच घर आहे म्हणजे तो करतोय, तर काय विशेष नाही. आम्ही विंडो
सकाळी मी एक तास मागितला गाईस उठल्यावर माझ्यासाठी, तर मला एक तासात दहा वेळेस ऐकायला लागलं की बसून राहतो बसून राहतो.
हां
आणि आता काम करतोय तर आमचा बेटा प्रतीक.
<laughs> ते काय म्हणता ना, काहीतरी म्हण आहे, आता ते मला आठवत नाहीये. तर आमची चालली क्लिनिंग आणि अजून हेच प्रॉपर सेट झालं नाही आणि प्रतीकचंही सामान आलं, गेला तो खाली. मी सोफे पुढे सरकवले होते कारण आम्ही बाल्कनी म्हणजे ह्या स्लायडिंग क्लीन करत होतो. त्याला म्हटलं जा तू, गाडी आली त्याच्या सामानाची खाली. आता पटापट मी सोफे मागे सरकून घेते. आता त्याचं सामान त्याच्या रूममध्ये जाईल.
तंदुरी पनीर शोरमा.
तंदुरी पनीर शोरमा आमच्या.
आम्ही डिप्लोमाला एक सिटी चेरी म्हणून आहे ठाण्यात, तिथे शोरमा खायला जायचो, तिथून मागवलं.
हां, छान असतं का तिथलं?
चिकन चिकन असतं.
पनीरमध्ये मजा नाही येते का?
ठीक आहे, चांगली आहे, टेस्ट चांगली आहे, पण I am missing chicken.
Monday आहे ना आज. आणि प्रतीकच्या रूमचं सामान आलं. खाली बघ बरं का प्रतीक, खाली खराब नाही झालं पाहिजे. संभाल क्या भैया, नीचे खराब नहीं होना चाहिए. ते आहे कबड, हे आहे बो बेड, हे त्याच्या कपड्यांचे चार बॉक्स. हे लोक दोघं झालं का?
नाही, बाहेर सामान ठेवलं.
ए सी चालू आहे, फॅन चालू आहे, डोर ओपन आहे, कसं काय व्हायचं? इथे ही लसणाची जुडी माझ्या वडिलांच्या शेतातला लसूण आहे. तर उगाचच एवढा कचरा ठेवला, तर म्हणजे मी पाथी पाथीसहित काही कांड्या बाजूला काढल्या आणि याचं सामान आल्यावर ते शे सेट करायचंच होतं, तोपर्यंत हे काम मी करून घेतलं. आता ज्याला पाथ आहे त्याची मी जुडी बांधून वर बांधून देईल आणि हा जो बिना पाथीचा आहे तो वापरून घेईल पहिले.
टाइमपास नका करू, चला. लॉन्ड्री बॅग आली आहे, टी व्ही मी लावला आहे, you guys no. हे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, हे माझ्या आईवडिलांचा फोटो, हा शिवाजी महाराजांचा फोटो जो थोडा वर लावायला लागणार आहे. कोणीतरी आलं काय?
याला इकडंच का ठेवलं थोडं?
ते स्विच आहे ना तिथं, करतो करून दे नंतर. काय कपाट आहे यार.
बरं आहे, बरं आहे पण.
हाय अभिषेक म्हणे.
हाय विषय का बाय मला सामान लागो माय. स्टोरेजची मला गरज होती. आता मी हॅपी, म्हणजे यात सगळं झाकलं जाईल कारण इकडचा मेस.
हे तिकडे ठेवायचं, ते इकडे ठेवायचं. हो हो हो.
हे गणपती बाप्पा आम्हाला फक्त आदेश देता.
ऑर्डर देता नाही, बरं आहे बरं आहे, ऑर्डरच द्या तुम्ही.
हा. क्लीन केलं आणि आता ते रिअसेंबल करणार आहे प्रतीक, राईट प्रतीक? हम्म. आणि किचनमध्ये गॅसचं काम करणारी लोक आलेली आहेत. क्या हुआ भैया, कितनी देर में गैस चालू होगा? हो जाएगा ना? हाँ.
वॉल चेंज कर रहे आप लोग, वॉल डालना पडेगा.
पैसे द्यायला लागतील असं बोलतोय तो.
प्रतीकच्या बेडला स्क्रू घेण्यासाठी प्रशांतजी आणि प्रतीक गेले. संध्याकाळचे सव्वा सहा वाजले आणि गॅस अद्याप आमचा चालू झाला नाही, परंतु ते लोक आले होते, त्यांनी वॉल चेंज केला. तर आता गॅस चालू झाला आहे, परंतु खूप स्लो स्पीड आहे. आपण म्हणतो सिमवर आहेत चारी पण बर्नर. तर तो लोक आले होते, ते बोलले की शेगडीमध्ये प्रॉब्लेम आहे. मी त्यांना सांगितलं शेगडी चालू शेगडी आहे, तिला काही प्रॉब्लेम नाही. बरं एक बर्नर चालणार नाही, बाकीचे काय प्रॉब्लेम आहे? तर ते म्हणता नाही नाही काहीतरी धूळ. पण त्या जरी घरात धूळ खूप झाली होती, पण शेगड्या एकदम व्यवस्थित पॅक होत्या. ते बबल पेपर, मग त्याच्यावरून प्लास्टिक, मग त्याच्यावरून ते कार्टनचं असतं ना, काय म्हणतात त्याला, पुठ्ठा वगैरे, ते सगळं होतं. त्याच्यामुळे शेगड्या शेगड्यांमध्ये घाण जाण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु तरी ते बोलले की त्या शेगड्यांमध्ये काहीतरी कचरा वगैरे गेला असेल. तर अशा सिमवरच चालताय, चारही बर्नर एकदम सिमवर चालताय. आणि ते बोलले की आता सहा वाजून गेले, त्याच्यामुळे इथे कोणी मिळणं मुश्किल आहे. माहीत नाही आता प्रशांतजी आणि प्रतीक बाहेर गेले तर ते कुणाला घेऊन येतील की काय शेगड्या दाखवण्यासाठी. नाहीतर मी म्हटलं जशी चालते तशी आज खिचडी बिचडी करून घेऊ. अद्यापही अजून सेटिंग आमचं चालू आहे, पॉझिटिव्हच बोलायचं आहे आता. तर आता प्रतीकने बेड सेट केल्यावर बऱ्याचशा वस्तू एका बाथरूममध्ये स्टोअर केल्या आहे, ज्या की रोज लागत नाही अशा, ज्या त्या बेडमध्ये जातील. आणि कपाट आणि ड्रेसिंग टेबल आलं आहे ते मी आता क्लीन करून घेते आणि त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा वस्तू ठेवल्या जातील. तो करतच होता, पण ते स्क्रू वगैरे काहीतरी लागणार आहे त्याला. खूप असं वाटतं आवर आवरलं आवरलं झालं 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 झालं, परत काहीतरी सरकवा सरकव, परत हे होऊन जातं. आता हे कपाट जे की प्रतीककडे होतं, तुम्हाला आठवत असेल माझं, आणि हे आणलं आहे, यात बरंचसं सामान बसतं. आणि हा ड्रेसिंग टेबल हा सध्या तरी असाच ठेवला कपाटाला टच करून. हे बघा, ही सिंगल बेड खूप पसार आहे. आता ह्या कपाटामध्ये यातल्या मी बऱ्याचशा वस्तू ठेवणार आहे. किती वेळ लागेल प्रतीक तुला अजून?
एक तास.
अजून एक तास लागेल?
हा.
मी तुझं ते ब्ल बेड जे आहे ते हे केलं, काय म्हणतात त्याला, व्हॅक्यूम केलं, त्याची बाजू बदलायची.
हम्म.
ऐ हे बघा, अशा पद्धतीने चालू आहे प्रतीक सरांचं काम.
बोल बोल.
ते बेड एक बाजूने व्हॅक्यूम करून झालं, आता दुसऱ्या बाजूने करते. पण ते मला उभं करायचं आहे, त्याच्यासाठी मला मदत लागणार आहे.
तुझ्या हसबंडला सांग ना.
माझ्या हजबंड प्रतीकने त्याचा बेड असेंबल केला आणि तो आम्ही रोटेट पण केला, अशा पद्धतीने टाकायचा ठरवला. तर हे बघा, आता आम्ही ह्या बेडमध्ये पूर्ण अशा वस्तू ठेवलेल्या आहे ज्या की रेग्युलर लागत नाही, परंतु कामाच्या वस्तू आहे, त्या कधी ना कधी लागतात. तर
मला माझं बेड असं लावायचं होतं, पण स्पेसच्या इश्यूमुळे मला कॉर्नरला लावायला, मला बिलकुल नाही आवडत बेड कॉर्नरला असलेलं. मला रूमच्या सेंटरमध्ये बेड पाहिजे असतं, बट आता काय करू नाही शकत.
जागेअभावी आम्हाला ते असं भिंतीला टच लावलं.
पण ठीक आहे, मी रूम मस्त डेकोरेट करेल आता.
हां, छान डेकोरेट करू हां बेटा. ओके, चला फायनली प्रतीकचं बेड रेडी झालं आणि विंडो आम्ही क्लीन केल्या. ए सी चालू होतं त्याच्यामुळे पूर्ण मॉइश्चर आलं आणि कर्टन लावायचे बाकी आहे, पण आमच्या विंडोतनं खूप छान व्ह्यू आहे, स्विमिंग स्विमिंग पूल वगैरे, तर व्ह्यू खूप छान आहे. बॅग अजून अनपॅक करायच्या बाकी आहे प्रतीकच्या, पण प्रतीकची रूम ऑलमोस्ट डन झाली. त्याचे कपडे कार्टनमध्येच आहे अजून. ह्या रूममधलंही ऑलमोस्ट झालं. आता ह्या बेडचं काय करावं तो एक मोठा प्रश्न आहे. हे सगळं मला द्यायचं आहे, देण्यासाठी काढलं आहे. बघा बाहेरचा व्ह्यू किती छान आहे, मस्त. पुढे अजून चालतं की ब्लू ब्लू मस्त स्विमिंग पूलचं पाणी दिसत नाही ते आता अंधार झाल्यामुळे. प्रशांतजींचं माझं मस्त हे बेड आहे आपले. प्रशांतजी लोड घेतात, याच्यामध्ये बरंचसं सामान भरलं, प्लस वरती पण आलं सामान काही. अजून एक दोन फोटो फ्रेम लावायच्या बाकी आहेत. संध्याकाळचे नऊ वाजून गेलेले आहे. तुम्हाला माझ्या मागे पसारा दिसत असेल. कधी कधी ना माणसाची खूप परीक्षा होत असते नाही का. आम्ही शुक्रवारी आले, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, चौथा I think. शुक्रवारी आलो आहे का शनिवारी आलो आहे ते मला आता आठवेना झालं, पण अजूनही घर आमचं स हे नाही झालं आहे. ठीक आहे, होईल. आणि गॅसही चालू नाही झाला आहे. प्रशांतजी आणि प्रतीक डिनर घ्यायला गेले. उद्या फायनल होऊन जाईल असं म्हणायला काय हरकत नाही. उद्या झालं काय आणि परवा झालं काय, काही घाई नाही आपल्याला, पण उद्याच्या दिवसात होऊन जाईल असं मला वाटतं. असं वाटलं आजचा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.
कोण आलं एवढ्या रात्री?
Hi hi.
video नाही.
माझ्या हातात भांडी दिसते.
म्हणजे
बोला था मेरी ये घर की हालत ऐसी है म्हणून.
मला वाटलं की मी व्हिडिओ बघितले ना. हाय गाईस.
गाईज, मी यांना सांगितलं होतं अजून घर सेट झालं नाही, थोडं दम काढा, पण यांनी काय दम काढला नाही.
हाय पापा.
तुझ्या फोनचं काय इश्यू मला दाखव. डिस्प्ले चालत नाही का त्याचा?
चालतोय.
मग काय चालत नाही तो मला
डिस्प्ले नव्हतं झालं ना तिथं.
कॅमेरा चालत नाही का?
कधी कधी चालतो, कधी कधी नाही चालत. मला तुमचा फोनच पिक.